बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात दिवाळीच्या पर्वावर 2021 साली समाजमन सुन्न करणारी घटना घडली होती. अल्पवयीनवर बलात्कार करणाऱ्या त्या आरोपीला खामगाव न्यायालयाने 20 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. नानकसिंग शेदासिंग राऊत असे त्या तरुणाचे नाव आहे. या आरोपीला खामगाव येथील न्यायालयाने सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री लक्ष्मीकांत बिडवई यांनी आरोपीला 20 वर्षे सश्रम कारावास व 10,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली असून दंड न भरल्यास 1 वर्ष अतिरिक्त शिक्षेबाबत निकाल दिला आहे. या खटल्यात पीडित व पीडितेच्या कुटुंबियांचे 7 जणांची साक्ष महत्त्वाची ठरली. न्यायालयात सरकारतर्फे ॲडव्होकेट कुमारी RD Bawaskar यांनी युक्तिवाद करून आरोपीला शिक्षा ठोठावण्यास बळ दिला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रजनी बावस्कर, विशेष सरकारी वकील, खामगाव जिल्हा सत्र न्यायालय. आज सत्र न्यायाधीश श्री LA Bidwai यांनी एका प्रकरणामध्ये निकाल दिला असून 13 वर्षीय पीडितेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी नानसिंग छेदासिंग राऊत ह्यास 20 वर्षाचा सश्रम कारावास, 10,000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 1 वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील घटना थोडक्यात अशी की पोलीस स्टेशन सोनाळा येथे अपराध क्रमांक 246/21 हा पीडितेच्या वडिलांच्या रिपोर्टवरून रजिस्टर झाला होता. ह्या गुन्ह्याच्या तपासाअंती यातील तपास अधिकारी PSI Deepak Solanke यांनी दोषारोपपत्र विद्यमान न्यायालयामध्ये दाखल केलं. विद्यमान न्यायालयामध्ये प्रकरण सुनावणीसाठी लागल्याच्या नंतर सरकार पक्षातर्फे त्यात 9 साक्षीदारांची, 7 साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली. त्यापैकी पीडिता, पीडिताचे वडील, पीडिताची बहीण आणि पीडितेची वैद्यकीय तपासणी करणारे वैद्यकीय अधिकारी ह्यांची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली आणि आरोपी ह्याने 13 वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार केला, बलात्कार केला ही बाब सिद्ध झाल्यामुळे न्यायाधीश महोदयांनी उपरोक्त निकाल सुनावला आहे. सदर प्रकरणामध्ये दिलेल्या निकालामुळे आम्हाला अत्यंत समाधान वाटत आहे आणि जनतेला आम्हाला असे आव्हान करावेसे वाटते की आपल्यावर कुठलाही अन्याय झाल्यास त्याची तक्रार अवश्य करावी आणि व्यवस्थित जर आपण साक्ष दिली तर आरोपीस शिक्षा होतेच. आरोपीला शिक्षाच होत नाही ही जे समाजाची एक ही खंत असते ही खोटी आहे. याच्यासाठी आपण साक्ष द्यायला पाहिजे, रिपोर्ट द्यायला पाहिजे आणि दिलेल्या रिपोर्टवर आपण ठाम राहायला पाहिजे. धन्यवाद.